नमस्कार कामगार मित्रांनो, Essential Kit म्हणजे अत्यावश्यक संचसाठी जी काय ऑनलाईन अपॉइंटमेंट आहे ती ऑनलाईन अपॉइंटमेंट चालू झालेली आहे. मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की mahabocw ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे जिथं तुम्ही लॉग इन करता, वेबसाईटवरती क्लेम करता, तर या ठिकाणी जे तुम्हाला महत्त्वाचे दुवेमध्ये जाऊन तुम्हाला जे काही तिथं लिंक दिलेली होती ती लिंक सध्या ओपन होत नाही आहे. ह्याचं जे ॲक्सेस आहे ते ॲक्सेस फक्त आणि फक्त तालुका सुविधा केंद्र आणि WFC ऑफिसमधले जे काही कामगार अधिकारी आहेत किंवा जे व्यवस्थापक आहेत त्यांच्याकडेच त्याचं जे काही अधिकार आहेत ते राहणार आहेत. तिथं जी वेबसाईट लिंक दिली आहे त्या वेबसाईटवरून तुम्ही जर अपॉइंटमेंट घेत असाल तर त्याचं ॲक्सेस पब्लिकली अवेलेबल असणार आहे की नाही आहे हे येणाऱ्या अपकमिंग कामगार अपडेटमध्ये समजणार आहे. त्याच्यामुळे मी दुसरा एक व्हिडिओ अपलोड केला, ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की अपॉइंटमेंट ऑनलाईन कशी घ्यायची. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की नवीन एक वेबसाईट आली आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही भांडी वितरणाचा लाभ घेण्यासाठी अपॉइंटमेंट डेट फिक्स करता त्याच पद्धतीने तुम्हाला Essential Kit आणि महत्त्वाची गोष्ट काय तर Essential Kit ज्यांना मिळणार आहे त्यांनासुद्धा, ज्यांना पेटी मिळाली आहे त्यांनासुद्धा या ठिकाणी सेफ्टी किट मिळणार आहे. आणि सेफ्टी किटसाठी सुद्धा एक नवीन वेबसाईट आली आहे. होय मित्रांनो, सेफ्टी किटसाठी सुद्धा नवीन वेबसाईट आली आहे. ह्याची लिंक आणि इसेन्शियल किटसाठी लिंक, ही लिंक सध्या कोणाकडेच अवेलेबल नाही आहे. ऑनलाईन अप्लाय कसं करायचे ह्याच्या संदर्भात महाराष्ट्रातून सगळ्यात प्रथम आपलाच व्हिडिओ गेलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वपूर्ण कामगार अपडेट मिळत राहतात. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्हाला पण काय हरकत नाही आहे जर तुम्ही बांधकाम कामगार असाल तर. आणि असेच तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती कायम भेटत राहणार आहेत. व्हिडिओ महत्त्वाचा असल्याकारणाने व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की वेबसाईटवरती तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला भरपूर मला कमेंट येत आहेत की OTP जात नाही, OTP जात नाही. तर ह्याचं उत्तर काय आहे, वेबसाईट सध्या मेंटेनन्समध्ये आहे असं पण मी सांगणार नाही आहे, कारण भरपूर लोकांना वेबसाईटवरती गेल्यानंतर अपॉइंटमेंट डेट फिक्स करताना OTP जात आहेत. आणि तुम्हीसुद्धा महाराष्ट्रातील तुम्ही कुठूनही रहिवासी असाल आणि तुम्ही त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे त्याचा यूज करून तुम्ही जर अपॉइंटमेंट डेट फिक्स करण्यासाठी OTP पाठवत असाल तर तुम्हाला तुमचा OTP जातोय. पण या ठिकाणी OTP तुमचा जो बांधकाम कामगार आहे त्या कामगाराच्या मोबाईलवरती त्याच्या जे काय ॲप आहे, जी मेसेजिंग ॲप आहे त्या मेसेजिंग ॲपपर्यंत तो OTP पोहोचत नाही. आता हे का होत आहे आणि ह्याचं कारण काय, तर कोल्हापूर, भंडारा, गोंदिया आणि नागपूर हे 4 जिल्हे आहेत. या 4 जिल्ह्यांमध्येच आता सध्या हे Essential Kit आणि सेफ्टी किट याचं वाटप चालू झालेलं आहे. आणि जर तुम्ही ह्या 4 जिल्ह्यापैकी कोणतेही कामगार असाल तरच तुम्हाला या ठिकाणी तुम्ही OTP पाठवला तर तुमच्या मोबाईलपर्यंत हा OTP जाणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इसेन्शियल किटसाठी ऑनलाईन अप्लाय कसं करायचं याच्याबाबत संपूर्ण माहिती देणार आहे. त्याचबरोबर सेफ्टी किटसाठी सुद्धा कसं ऑनलाईन अप्लाय करायचं, ती नवीन वेबसाईट लिंक कोणती आहे ह्याची माहितीसुद्धा मी येणाऱ्या दोन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे.